नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. माझं नाव Ila Pendharkar. लघुकथा कथापूर्ती कथाबीज 2. कथेचं नाव Ranragini. घरची परिस्थिती हालाखीची असूनही कष्टाने माधव पदवीधर झाला, नोकरीला लागला. आईवडिलांनी त्याच्या लग्नाचा घाट घातला. सुमन चुणचुणीत आणि लाघवी. बघता क्षणीच ती माधवला आवडली. घरच्या परिस्थितीमुळे तिला 10वीनंतर शिक्षण घेता आलं नव्हतं. ही गोष्ट मात्र माधवला खटकली होती. किती अडाणी आहेस ग तू, इतर बायका बघ कशा स्मार्ट आहेत. माधव खरं तर गमतीनं म्हणाला होता, पण सुमनला ते बोलणं लागलं. तशी ती टापटीप होती, कामही टापटीप होतं तिचं. पण तिचं शिक्षण माधववर प्रभाव पाडू शकलं नसल्यानं तिचा आत्मविश्वास हरवत चालला होता. माधवच्या प्रत्येक बोलण्यातून त्याला आपण नको आहोत अशी तिची समजूत होऊ लागली होती. पदरी मूल नसतं तर बरं झालं असतं. नकळत तिची नजर रांगणाऱ्या पियूकडे गेली. एक दिवस माधव ऑफिसमधून आला तेव्हा घराला कुलूप होतं. माधवला जरा आश्चर्य वाटलं. सुमन भाजी वगैरे आणायला गेली तरी तो परत यायच्या वेळेपर्यंत घरी परतत असे. त्याची चाहूल लागताच शेजारच्या काकू पियूला कडेवर घेऊन बाहेर आल्या. सुमन भाजी आणायला गेलीये बाजारात, पण बराच वेळ झाला आता, काकू काळजीच्या सुरात म्हणाल्या. माधव त्यांना काही उत्तर देणार तेवढ्यात त्याचा मोबाईल वाजू लागला. माधव देशमुख, पलीकडून करड्या शब्दात विचारणा झाली. हो. सुमन माधव देशमुख कोण तुमच्या? पत्नी. आपण कोण? मी सब इन्स्पेक्टर कदम बोलतोय, ताबडतोब पोलीस स्टेशनला पोचा. माधवनं काही विचारायच्या आत त्या माणसानं फोन ठेवला सुद्धा. माधव लगेच रिक्षामध्ये बसून पोलीस स्टेशनच्या दिशेने निघाला. त्याच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. आज सकाळी त्यानं परत तिला अडाणी म्हणून टोकलं होतं. ते आठवून त्याला पश्चाताप होत होता. पोलीस स्टेशनजवळ बरीच गर्दी दिसत होती. पत्रकार होते. स्त्री शक्ती संघटनेच्या कार्यकर्त्या हातात फलक घेऊन घोषणा देत होत्या. तो घाईने पोलीस स्टेशनमध्ये शिरला. आतही बरेच लोक होते. माधव देशमुख, त्यांना आपलं नाव एका पोलिसाला सांगताच सगळीकडे शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरा आपल्यावरच लोखल्या आहेत हे त्याला जाणवलं.
तो पुढे काही बोलणार तोच त्याला आहो अशी सुमननं मारलेली हाक ऐकू आली. तो आवाजाच्या दिशेने गरकन वळला. सुमन एका बेंचवर बसली होती. डाव्या हाताला बँडेज होतं. तिच्या बाजूला एक घाबरलेली शाळकरी मुलगी आपल्या आईबरोबर बसली होती. माधव सुमनच्या दिशेने धावला. काय झालं ग सुमन? एक महिला उत्साहाने पुढे येत म्हणाली, मी सांगते. मी तेव्हा बाजारात होत होते ना. सुमनताई भाजी घेत होत्या, तेवढ्यात एक गावगुंड या मुलीच्या अंगावर धावून आला चाकू घेऊन. ही मुलगी घाबरून ओरडत होती. आम्हाला काहीच सुचेना. सुमनताईंनी एका क्षणात त्या मुलीला स्वतःच्या मागे लपवलं. चाकूचा वार त्यांच्या डाव्या हातावर झाला. तो गुंडही गोंधळला. सुमनताईंनी उजव्या हातानं त्याच्या गालफडात लगावली. तो भेलकांडला. आम्ही त्याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. सुमनताईंनी प्रसंगावधान राखून या मुलीचे प्राण वाचवले. स्त्री शक्ती संघटनेच्या किरणताई म्हणाल्या, आम्ही संघटनेतर्फे यांचा सत्कार करणार आहोत. तुम्ही आत्ता यांना घरी घेऊन जा. त्यांना आरामाची गरज आहे. त्या गावगुंडाला योग्य शिक्षा होईलच. मुलीचे आईवडील हात जोडून सुमनला धन्यवाद देत होते. माधवने अभिमानाने सुमनकडे बघितलं. सुमनला आधार देत माधव बाहेर पडू लागला तेव्हा सगळेजण आदराने उठून टाळ्या वाजवू लागले. माधव सुमनच्या कानात बोलला, मला क्षमा कर. तू अडाणी नाहीस, Ranragini आहेस. मला तुझा अभिमान वाटतो. तिनं हसून त्याच्याकडे बघितलं. किरणताई प्रौढ शिक्षण वर्ग चालवतात. मी उद्याच तिथे जाऊन त्यांना भेटणार आहे, सुमन बोलली. काळजी, प्रेम, आनंद, अभिमान अशा विविध भावना माधवच्या हृदयात दाटून आल्या आणि त्याच्या डोळ्यावाटे वाहू लागल्या. समाप्त.